इतका हदबल मुख्यमंत्री महाराष्ट्राने पाहिला नाही स्वतःचे एकशे बत्तीस आमदार असतानाही आणि ज्याने तीन वर्षापूर्वी चाळीस चाळीस आमदार फोडले दुसऱ्या पक्षाचे आणि त्याचा विजय उत्सव साजरा केला की मी किती महान आहे आधीच सरकार हे घटनाबाह्य होत आणि आताच सरकार फडणवीसांचं हे अनैतिक आहे कारण या राज्यामध्ये रोज इतक्या अनैतिक कृत्य घडतंय आणि त्यांच्या सरकारमधलेच लोक करतात अनैतिक व्यभिचारी सरकार आणि देवेंद्र फडणवीस काही करू शकत नाही अशा प्रकारचं राज्य हे महाराष्ट्राला सरकार हे महाराष्ट्राला कलंकित करणारं सरकार आहे तुम्ही पाहिलं असेल की ज्याचा तुम्ही उल्लेख केला की आमदार मंत्री पक्षाचे त्यांच्या पदाधिकारी ज्या प्रकारचं वर्तन करतात हे महाराष्ट्रात कधी घडलं नव्हतं काल खासदार आणि त्यांचे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासमोर छावा संघटनेच्या राज्यप्रमुखांवर हल्ला झाला आणि तो हल्ला कोणी केला तर राष्ट्रवादीच्या राज्यप्रमुखांनी केला समोर चित्र दिसतंय की मुंबईमधल्या गुंड टोळ्या आमच्या टायकलवाडीमध्ये एकीकडे अशा प्रकारच्या मारा करायच्या मारा आमदार निवासमध्ये मारामाऱ्या होत आहेत हनी ट्रॅपची प्रकरणं सुरू आहेत म्हणजे राज्यात कोणता गुन्हा घडत नाही मंत्र्यांच्या बारमधून बारबाला पकडल्या जातात जात आहेत ना कुठे गेला भारतीय जनता पक्षाच्या त्या महिला नेत्या फडफडणाऱ्या सगळ्या विरोधी पक्षाच्या लोकांवरती जेव्हा काही गुन्हे किंवा काही आरोप हे लोक करायचे तेव्हा या सगळ्या महिला नेत्या अगदी काय म्हणतात त्याला राणा भीमादेवी भी थाटामध्ये पुढे येत होत्या आज कुठे आहेत मंत्र्याच्या बारमध्ये लेडीज बार महिला सापडल्या बार महिलांवर ते अत्याचार वाढलेले हनी ट्रॅकची प्रकरणं वाढलेली आहे चार मंत्री फडणवीस खोटं बोलत आहेत त्यांना माहिती आहे चार मंत्री हनी ट्रॅपमध्ये आणत आज मी एक जे ट्विट केलं आहे त्याची सत्यता पडताळून पाहावी देवेंद्र फडणवीस आहे आमचे जे खासदार फुटले जे फडणवीसांनी फोडले असं म्हणत आहेत किंवा अमित शहाने फोडले असं म्हणतात त्याच्यामध्ये ईडी सी आहे त्याच्याबरोबर चार खासदार खासदारांना हनीट्रॅपमध्ये अडकव आणि कोण तुम्हाला माहीत आहे तरुण खासदार त्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकवून त्यांच्यावर दबाव आणला आणि मग ते त्याने भाजपमध्ये जाऊन शुद्धीकरण करून घेतलं ही या महाराष्ट्राची संस्कृती झाली महाराष्ट्रात नैतिकता उरलेलीच नाही महाराष्ट्राला जी परंपरा होती महान चांगल्या मुख्यमंत्र्यांची सुसंस्कृत मुख्यमंत्र्यांची नुसतं कायद्याची पदवी असणं मुख्यमंत्र्याकडे म्हणजे सुसंस्कृतपणा नाही बरं नाव फडणवीस असलं तरी पण अंतरंगात जो एक मनामध्ये संस्कार असावा लागतो तो दिसत नाही हे राज्य रसातळाला जाताना दिसतं कालचं कृत्य तर सगळ्यांनी पाहिलं आमदार निवासचं पाहिलं संजय सुसराडांच्या भर नोटाने भरलेल्या बॅगा पाहिल्या आणि ट्रॅपची प्रकरणं पाहिली आणि देवेंद्र फडणवीस फक्त या सगळ्यांचं समर्थन करीत भाषणं करतायत हे या राज्याचं दुर्लभ आहे हे राज्याचं दुर्ल असा मुख्यमंत्री महाराष्ट्राने कधी पाहिलाच नाही यापेक्षाही अनेक मुख्यमंत्री आम्ही पाहिलेत जेव्हा कार्यक्षम असतील त्यांच्याकडनं काही चुका झाल्या असतील पण अशा प्रकारे भ्रष्टाचार व्यभिचार गुंडगर गुंडागर्दी मंत्रिमंडळातली अहो एक मंत्री रमी खेळतो आहे दिसतो आहे तरी त्याचं समर्थन केलं हो जात आहे त्याच्यावर कारवाई होत नाही हे जर दुसऱ्या पक्षाचं कोणी असतं आणि आमचं सरकार असतं तर देवेंद्र फडणवीस मंत्रालयाच्या पायऱ्यावर बडवत बसले असते मंत्रालयाच्या पायऱ्यावर ते बडवत बसले असते इकडे तिकडे उपोषणाला बसले असते आज काय चाललंय दुर्दैवा या राज्यात किंवा कोण म्हणते असं तुम्ही सांगू ना मी असं म्हणालोय की जो फोटो दिलेला आहे त्याची चौकशी करा प्रफुल्ल लोढा नावाच्या व्यक्तीचा फोटो आहे लोढा लोढावरती कोणत्या केसात दाखल झाल्या हनी ट्रॅपच्याच आहेत ना आहेत ना हनी ट्रॅपच्या कोणाबरोबर फोटो आहे आणि याची सूत्र जामनेर मधून आहे जा। याची सूत्र जामनेर जळगाव नाशिक मुंबई आणि दिल्ली आणि ज्यांना ज्यांनी त्याला वापरले ते हनी ट्रॅपमध्ये सापडलं स्वतः एकनाथ खडसे यांची मुलाखत द्या या विषयावर अगदी पुराव्यासह आणि चार मंत्री म्हणतोय ते चार मंत्री आहेतच कोण आहेत हे देवेंद्र दे फडणवीसांनाही माहिती आहे आणि म्हणून पोलीस जंग जंग पछाडतायत पेन ड्राईव्ह शोधण्यासाठी धडात धड रोज आज सुद्धा पाच रेड्स टाकलेले आहेत काल दिवसभर पोलीस शोधत होते की लोढाकडल्या ज्या पेन ड्राईव्ह आणि सीडी आहेत त्या कुठे लपवल्या आहेत भाजपचेच आहे की शिंदे आणि अजित पवारांच्या मंत्री आहेत मी चार मंत्री म्हटले ते पुरेस आहे त्यातले दोन मंत्री भाजपाशीच आहेत एक नगर जिल्ह्यातल्या मंत्र्यांचं मी दोन मंत्री भारतीय जनता पक्षाच्या बघा असं आहे की त्यांना कुटुंब आहेत उर्वरित वगैरे सर कालच्या स्टेटमेंट मध्ये माणिकराव कोकाटे पण एक लिस्ट मधून आहेत असं तुम्ही सांगितलेलं तुमच्या ट्विटरच्या माध्यमातून अजून बाकीचे दोन ते कागद आण हा काय आलं दोन गोष्ट आणि हे जे प्रफुल्ल लोढा आहेत जे सगळे हॅरी ट्रॅप मधून अनेक महत्वाच्या लोकांना ट्रॅप मध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं पकडत होते त्यांना किती म्हटलं ते आमचे नाही तुम्ही चित्र पाहिले असतील स्वतः मुख्यमंत्र्यांबरोबर सुद्धा त्यांचे सत्कार स्वीकारताना फोटो आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर सुद्धा प्रफुल्ल लोडा आहेत त्यांना निवडणूक देखील लढाईची होती असं नाही ते असतील ना हा भारतीय जनता पक्षाचा ह्या सगळ्या लोकांचा खास हस्तक आहे आणि त्याच्या माध्यमातून ठिकठिकाणी विरोधी पक्षाच्या आणि स्वतःच्या लोकांवरती सुद्धा अशा प्रकारचे ट्रॅप लावले गेले पण आता ते स्वतःवरच उलटल्यामुळे त्यांची धावाधाव सुरू आहे त्याच्यामुळे हे जे काय भारतीय जनता पक्षाचं वॉशिंग मशीन आहे त्याच्यामध्ये काही डाग धुतले जात नाहीत त्यातला हा एक डाग आहे आज सुद्धा सकाळपासून पोलिसांची पथकं या लोढाच्या अनेक ठिकाणावरती छापा मारत आहेत त्यांना चार पेन शोधायचे आहेत आणि दोन सीडीज आहेत असा एक मोठा ऐवज आहे तो ऐवज त्यांना शोधण्यासाठी कारण त्याच्यामध्ये जे काय आहे हे देवेंद्र फडणवीसांनाही माहिती आहे गिरीश महाजना माहिती आहे महाजनना माहिती आहे अनेक मंत्र्यांना माहिती आहे धाव झालेले धाव त्याच्यामुळे अशा मध्ये तक्रारदार शक्यतो नसतो पण त्याचा जो परिणाम आहे दृश्यफळ दिसत असत संबंधित व्यक्ती संबंधित सरकारचे लोक हे कशा प्रकारे ब्लॅकमेल करतात त्याचा वापर करून पण आता स्वतःलाच ब्लॅकमेल केलं जात आहे मी जे म्हणतोय की आमचे चार खासदार या प्रकरणात हनी मध्येच गेले आणि ती नावं सगळ्यांना माहिती आहेत चार तरुण खासदार हे या प्रकारच्या हानी मधून आमच्याकडून गेले पळून गेले बाकी ईडी सीबीआय तपास यंत्रणा भ्रष्टाचार या गोष्टी वेगळ्या पण ते गेले मी त्याच्यावरती काही बोलणं आता उचित नाही आहे असं आहे की शेवटी महाराष्ट्र राज्याची किती बदनामी करावी तेवढी राज्य आपलं आहे पण कशा प्रकारचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आहे काय विकृतीचे आणि वृत्तीचे लोक मंत्रालयात बसलेले आहेत विधानभवनात बसलेले आहेत हे कळलं पाहिजे तुम्ही नैतिकतेचे धडे जगाला देता नाकाने कांदे सुद्धा तुमचं नाकच कापलं त्यांच्या बाजूलाच हनी ट्रॅप बसले होते हनी ट्रॅप होले त्यांच्या आजूबाजूलाच होते हो देवेंद्र फडणवीस हे किती खोट बोलतात ते सगळ्यांना माहिती आहे हनी ट्रॅपवाला त्यांच्या बाजूलाच आहे हा काय हा पहा हनी ट्रॅपवाला टोळी त्यांच्या बाजूलाच आहे हनी ट्रॅपचे सूत्रधार त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये आहे मी सगळं पाहिलंय मी आणि खडसांनी सगळं पाहिलंय हनी उद्देश काय होता याची सुरुवात नक्की कुठून झाली दिल्लीतून झाली महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यासाठी जे विजय वडेट्टीवार म्हणत आहेत त्यांनी थोडीशी अल्प माहिती दिली पूर्ण माहिती मी तुम्हाला देईन का परवा दोन दिवसापूर्वी काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी त्याला एक निसटटा स्पर्श केला की आमचं सरकार हनीट्रॅपमुळे पडलं पण त्यांनी पूर्ण माहिती दिली नाही ते पडलं नाही ते पाडलं हनीट्रॅप पडलं नाही पाडलं आणि सोळा ते सतरा आमदार चार खासदार हे त्याच प्रकरणामध्ये भारतीय जनता पक्षानं आपल्या गळाला लावले उद्याचा सामनाचा ग्रले जरूर वाचा या सगळ्या विषयावर हे जे वेश पार्टून जात होते ते एकमेकाला सीडी प्रदान करायला जात होते ही बघा तुमची सीडी हे जे हुडी बिडी घालून जात होते ना आणि मरीन लाईनच्या पुलाखाली भेटत होते काळोखात आणि मग खिशातून अशी सीडी काढून हे बघा तुमचे लोक कळलं का त्याच्यामुळे काही लोकांना दरदरून घाम फुटला आणि त्याने पटापट उड्या मारून चौथ्या दिवशी सुरतला रवाना झाले ते सिडी बाहेर हिंदुत्व अजिबात नाही अजिबात अजिबात नाही यांचा हिंदुत्वाचा काही संबंध नाही आहे ना भारतीय जनता पक्षाचा हिंदुत्वाशी संबंध आहे ना एकनाथ शिंदेचा हिंदुत्वाशी संबंध आहे ना अजित पवारांचा सामाजिक न्याय फुले आंबेडकर साहूंचा विचार काही संबंध नाही यांची पळून जाण्याची कारण फार वेगळी आहेत खडसे साहेबांची मुलाखत घ्या सर प्रताप सरनाईक काल यांनी सांगितलं की राजकारणात कोण कोणाचा शत्रू नसतो एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे परत एकत्र येऊ शकतात झुपलेले आहेत काय ते अजून मला त्याच्याविषयी त्यांचं मला कौतुक वाटतंय फार विधी धारसी विधान केलेलं आहे मी जे बोलतोय बरं का त्यांनी हनी ट्रॅपवर बोलावं प्रताप सरनाईक यांनी महाराष्ट्रात हनी ट्रॅपवरचा अभ्यास करावा भाजप मित्रपक्षांना कंडाव आणि हनी ट्रॅपची पालमुळं ठाण्यापर्यंत कशी पोचले आहेत त्याचं संशोधन करावं भाजप शिंदेवर बोलण्याचा कुठलाही अधिकार सोडून द्या काय त्रास त्यांना सध्या होतोय ते त्यांना फक्त आठ ते नऊ आमदारांची गरज आहे स्वतः सरकार स्थापन करू शकते त्यांना माझा करून नक्कीच एकनाथ शिंदे आणि त्यांचा गट भविष्यात सरकारमध्ये असेल की नाही मला शंका वाटते कारण हे ओझो झालंय केंद्राला सुद्धा आणि महाराष्ट्राला सुद्धा त्यांनी किती आव्हान उद्या ज्या प्रकारे ह्या लोकांमुळे महाराष्ट्र बदनाम होतोय सुद्धा बदनाम होतोय भाजप म्हणजे का दुकता तांदळासारखा नाही हो आ, फूल ना हा भाजप म्हणजे का मोगऱ्याचं फुल नाही आहे सुगंधी दुर्गंधीच आहेत ते पण त्यांना याचं ओझं झालं आणि ते लवकरच जातील हा बोलत बघा आम्ही न्यायचा नक्की प्रयत्न करतोय विधानसभेत हा विषय आल्यावरती मुख्यमंत्र्यांनी त्याची चौकशीची मागणी घोषणा करायला पाहिजे तुम्ही सरळ उडवून लावता म्हणजे काय तुम्ही तुमच्या लोकांना वाचवता द्या तुम्हाला माहिती आहे त्यात काय आहे ते तुम्हाला माहिती आहे नाना पटोलेने मुद्दा काढला आहे विजय विजय वडेट्टीवाराने हा मुद्दा काढला आहे आम्ही सातत्याने बोलत आहोत वृत्तपत्रामध्ये येत आहे पोलिसांनी तुम्हाला रिपोर्ट दिलेला आहे तरी तुम्ही अशा लोकांचं समर्थन करताय कोणत्या नैतिकतेच्या गप्पा तुम्ही मारताय हे घाशीराम कोतवालाचं राज्य आहे घाशीराम कोतवाल ज्या पद्धतीनं चालवत होता पेशव्यांना त्या काळात घाशीराम कोतवाल बरं का त्याच्यामुळे गृह खातं हे घाशीराम कोतवाल पद्धतीनं चाललेलं आहे थोडस अभ्यास तुम्ही करा आपण सुद्धा पत्रकार आहात आणि आपण संशोधन करत असता आहेत ना आहेत ना आधी एकनाथराव खडसे यांची मुलाखत घ्या काय राहिलं तर मी बोलतो आदे। तो सुन्याया। सुन्याया आदे। आदे आदे। वे वे बोला आप आपने बोला बड़ा है अभी हम लोग देश बकवास सुन रहे हैं ना देश में महाराष्ट्र में सब जगह पे बिहार में क्योंकि लोग बैठे हैं ना किसी औधे पर बैठे किसी बड़े चेयर पर बैठे और लोगों को भ्रमित किया जा रहा है हमारे प्रधानमंत्री हो गृह मंत्री हो रक्षा मंत्री हो मुख्यमंत्री हो आप देखिए महाराष्ट्र में क्या चल रहा है झूठ बोल रहे हैं मुख्यमंत्री दर्दी उनके चार मंत्री हनी ट्रैप में फंस गए हैं एम और विधायक फंस गए हैं और विधानसभा में झूठ बोल रहे हैं लोगों को अरेस्ट किया है उनके सात लोगों के फोटो है हनी ट्रैप वाले जो किए हैं ऑपरेट करते हैं और मुख्यमंत्री फडणवीस बोलते हैं ऐसा कुछ हुआ ही नहीं बड़े खुर्सी पर बैठे हैं, चेयर पर बैठे इसलिए आप झूठ बोलने को आपका लाइसेंस है क्या चार, चार मंत्री है मैं मैं तीन या चार नहीं बोल रहा हूँ हाँ चार मंत्री तो जाने वाले ती, मानिक कोकाटे जाएंगे संजय सिरसाट जाएंगे और कौन सा नाम चाहिए आपको संजय राठौड़ जाएंगे और एक नाम आएगा पांच नाम आ सकते हैं पार्लियामेंट तो तो का पहला सेशन है ऑपरेशन सिंधूर से लेकर पहलगाम अटैक ही क्यों हुआ इस पर भी चर्चा की मांग की जाएगी ऑपोजिशन की तरफ ऐसी आपका इस पर क्या कहना है चर्चा होनी चाहिए और सरकार को क्या किस तरह से इस पर बात करनी चाहिए चर्चा क्यों नहीं होनी चाहिए राष्ट्रीय सुरक्षा का मुद्दा है पहलगाम में हमारे छब्बीस लोगों की हत्या हुई हमारे 26 महिलाओं का सिंदूर उजार दिया इसीलिए आपने ऑपरेशन सिंदूर किया और उसके बावजूद आप बिहार में जाकर बांग्लादेशी रोहिंग्या को पकड़ लेते हैं उनकी खोज करते हो लेकिन पहलगाम में जिस जिसने हमला किया अब तक आप उसको नहीं पकड़ पाए तो क्या हम सवाल नहीं पूछेंगे सरकार से ऑपरेशन सिंदूर किसके दबाव में अपने पीछे हटाया है या बंद किया क्या सरकार को ये सवाल पूछने का अधिकार विपक्ष को नहीं है लोकतंत्र में हम जरूर सवाल पूछेंगे हम सदन में खड़े रहेंगे हमको ये करना ही चाहिए राष्ट्रहित के लिए कांग्रेस नेता लेकिन उनका, उनका, उनका इंटरनल कांग्रेस की बात है ये कुछ हम मानते हैं कि ये सेशन बहुत इंपॉर्टेंट है लेकिन सरकार मानती है क्या हम मानते हैं जिस तरह से पाकिस्तान के साथ युद्ध हुआ और युद्ध रोका गया जिस तरह से पहलगा में हमारे लोगों को मारा दिया सिंदूर उजाड़ दिया हमारे महिलाओं का और अब तक वो लोगों का अता पता नहीं लगा पाई सरकार तो हमारे ये सर... हमारे ये सेशन बहुत इंपॉर्टेंट है सेशन के दरमियान मोदी जी तीन दिन के देखिये मोदी कब रहते हैं देश में मोदी देश, देश में रहते हैं क्या अब उनको पचहत्तर साल होने वाले हैं, शायद उनको रिटायर होना पड़ेगा तो फिर एक बार एक राउंड विदेश का कर रहे हैं भ्रमण का मानिक रा पकड़े गए तो क्या है रमी के बाद विधानसभा में एक मंत्री वो कृषि मंत्री है जिस महाराष्ट्र में तीन महीनों में लगभग 700 किसानों ने आत्महत्या की उस राज्य का कृषि मंत्री रमी खेल रहा है और मुख्यमंत्री उस मंत्री का समर्थन कर रहे हैं चलिए थैंक यू वेरी मच